काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसूस वास, आता सबस्क्राईब करून जा. तर काय सांगू मित्रांनो ना, आज ब्लॉग स्टार्टिंग करायला म्हणजे नशीबच आहे तसं आपले. हे बघा इथं जव्हार फाट्यावर आलो होतो मस्तपैकी आणि ब्लॉग चालू केले केले आपले सबस्क्रायबर्स आपल्याला भेटले. तर दादा कुठून आला?
पडाळ्यावरतून.
Thank you so much support करता म्हणून. Thank you दादा सपोर्ट करता म्हणून. तुम्ही आहे म्हणून मी आहे, बरोबर का नाही? असंच मला सपोर्ट करत राहा गाईज. तर मित्रांनो तुम्ही कधी येता मला भेटायला, तुम्ही पण या, मी खूप खुश होईन गाईज. ओके तर चला आता मी पण आज आपल्याला भरपूर काम आहे, दिवाळी पण आहे आणि सगळ्यांना हा हॅपी दिवाळी आमच्याकडून, बरोबर का नाही? सगळ्यांना हॅपी दिवाळी मित्रांनो. तर चला आता भेटू पुढे. ओके अरे बघा गाईज, आले आले आम्ही आता थंडाची सोय केलेली आहे. तर दादांना दोघांना पण थंड दिला. तर कसा वाटला भेटून?
एकदम मस्त.
<laughs> कसा वाटला भेटून?
लय भारी.
Thank you thank you. तुम्ही पण सपोर्ट करत राहा गाईज, बरोबर का नाही? तुम्ही आहे म्हणून मी आहे गाईज. तुमच्यामुळे जर तुम्ही तुम्ही मला सबस्क्राईब करता, तुम्ही लाईक करता म्हणून मीच आहे, बरोबर का नाही गाईज? तर सपोर्ट करत राहा सगळेजण. ओके तर हे बघा गाईज, काय सांगू तुम्हाला ना, एवढा मजा आहे. हे बघा सगळे रस्ते टाकले ब्लॉक करून. तिकडे पण मित्र आहे आपला एक मित्र जायला लागलाय. सगळे रस्ते ब्लॉक करून टाकलेत. काय सांगू, एटीएम पैसे काढायला. ते बघा गाडी तिकडं म्हणजे इकडं खाली लावून ठेवलंय आणि आता पायी पायी जायला लागत आहे. काय सांगू यार, एवढी आज जशी गर्दी आहे ना, अशी गर्दी मी मोखाड्यात आजपर्यंत कधीच बघितली नव्हती. आज काय दिवाळी आहे ना, दिवाळीला खालून एवढी गर्दी आहे का बॉड आहे डायरेक्ट बोला. ठीक आहे चला तर जरा डब्लू चढता चढता पैसे वगैरे घेऊ काढून गाईस. ओके बघा गाईस, तुम्हाला मोखाड्यातली गर्दी दाखवतो कशी आहे. फक्त ही वरती गर्दी आहे, अजून खाली यायची असेल गर्दी तिथं वेगळी गर्दी आहे. हे बघा कसे एटीएम ला पण लाईन होती यार गाईज, काय सांगायचं. चला आता इकडून आपण जाऊ, बोळातून आलो तर बोळातूनच जाऊ गाईज. हे गाईज बघू शकता कशी गर्दी आहे जव्हारला. नाही सांगितलं त्याच बरं आहे. बघा कसे, त्याच्यामुळे आम्ही तर गाडी डायरेक्ट त्या मागाच लावून ठेवली. मरदेस वैतागच नको आहे, सगळीकडे गर्दी गर्दी आहे. पाहिलं ना असे बघा गर्दी पाहून काय उतांग झालो डायरेक्ट. मोखाड्यात पण पाय ठेवाय जागा नाही आणि आपले काय ते जव्हारमध्ये पण तोंड ठेवाय जागा नाही. तोंड सॉरी रे, पाय ठेवाय जागा नाही, <laughs> तोंड सांगा ठेवाय जागा नाही जव्हारमध्ये. बेकार काम आहे. गर्दी गर्दीत परत आज दाजी आणि दिदी भेटलेत. तर मग आम्हाला भेटून तुम्हाला कसं वाटतं? कसं वाटतं तुम्हाला आम्हाला भेटून?
मजेत.
एकदम मजेत का? जाम गर्दी आहे रे आज, बघा ना कशी. बघा काय काय सांगू या रोडीत गर्दी आहे ना आज, पाय ठेवाय पण जागा नाही. जसं काय बोहाडा आहे डायरेक्ट उरुस जत्रा. हे बघा आता आपण पेणार आहे तिथं नारळ पाणी. खूप एनर्जी डाऊन झालेली आहे. सेले तू पेशील का नाही?
मा पेन मा.
ठीक आहे ये मचल. तर चला गाईज, हे बघा मस्तपैकी गाईज. सो नो यार काय भारी. अजून एक नळी द्या. तर हे गाईज हे बघा आता फायनली आपण इथे पेणार आहेत लिंबू पाणी. काय पेजा?
तर आता काय जाम गरम पण झालाय. सांग मग त्यांना ऑर्डर द्यायचं. जाम आहे, काय सांगू. चला पेऊन घेऊ पटकन. हे बघा गाईज, फायनली आपण आता घेतलेलं आहे. अशा प्रकारे गर्दी पण खूप आहे, काय सांगू आता. चला एकदम आरामात येणार आहेत. एक थकवा निर्माण करण्यासाठी, काय रे थकवा घालवण्यासाठी पेतो. हे बघा गाईज लेमन. चला आता डायरेक्ट निघणार आहेत आपण, त्यांची वाट बघू आणि काय मग. आपली गाडी पण बघा कुठं अशा ठिकाणी आपण लावून ठेवलेली. तर चला आता आपण थोडा वेळ गाडीत बसू आणि मग काय, बरोबर का नाही. गाडी पण चला ही बघा असा अनलॉक करायचा गाडी, आला ना आवाज. तर चला आता गाडीत जरा घेऊ बसून. ची गावात सतर रे. हाय एसी बीसी देतो लावून आता मरू देस. त्यांची जोपर्यंत वाट पाहू तू, कधी येतात कधी नाही माहित नाही का नाही. तर हे बघा गाईज, फायनली आपण दुकान वगैरे सगळं लावलेलं आहे आता. काय सांगू यार, काय म्हणजे मजाच मजा. हे बघा जाम काम निघलाय. तर चला आता कोंबडी तोडाय जाऊ. हे एवढा काय पुरणार नाही, दिवाळी आहे ना, कमी होणार आहे आपल्याला. तर चला बघत राहा कंटिन्यू तुम्ही पण. हॅलो गाईज, बघितला ना आजचा दिवस कसा गेला, जाऊ दे काय नाही. तर एक गोष्ट सगळ्यांना सांगायची होती का, जो हा टाईम होता ना गेल्या वर्षी, तर ह्या टायमाला माझ्याकडे फोन पण नव्हता. एक वर्षात अशी घासली ना मी, एवढी मेहनत केली ना साला, पण ते कधीच कोणाला दाखवलं नाही आणि डायरेक्ट मग लाईफच चेंज करून टाकली. आता पण मेहनत चालू आहे मित्रांनो, असं नाही तुम्हाला वाटत असेल. हे बघा मेहनतीशिवाय कोणतंच फळ नाही. आता असं समजा का माझा जेवायचा पण ठिकाण नाही, दिवसभर मी कधी जेवतो काय खातो पितो हे पण माझ्या लक्षात राहत नाही, एवढा गडबडीमध्ये राहतो. काय सांगू तुम्हाला. आता हे बघा जेवण पण इथं समोर पडलंय, अजून जेवलो नाही. रात्रीचे किती वाजलेले आहेत, साडे अकरा वाजलेत. तर जेवायचा पण टाईम साला रोज अकराच्या नंतरच, अकरा साडे अकरा कधी कधी बारा, झोपता करता म्हणजे साडेबारा ते एक रोजचा आहेच. तर काय सांगू मित्रांनो, तुम्ही पण खूप स्ट्रगल करा, खूप मेहनत करा, तेव्हा कुठे सक्सेस भेटेल. असं नाही ना का आपण प्रयत्नच नाही करत, प्रयत्न आपण करतो पण असं थोडी ना का लगेच सक्सेस भेटणार आहे, बरोबर का नाही. तर प्रयत्न करत राहा गाईज. अजून तर म्हणजे काहीच नाही असं माझ्या लाईफमध्ये, अजून तर मला खूप काही काही करायचं आहे. त्यासाठी बस तुमचा एक सबस्क्राईब पाहिजे, एक लाईक पाहिजे, बस तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही आहेत म्हणून मी आहे, जर तुम्ही नाही तर मी पण नाही मित्रांनो, बरोबर का नाही. तुम्ही मला सपोर्ट करता, तुम्ही लाईक करता, तुम्ही व्हिडिओ बघता, म्हणूनच माझे व्हिडिओ व्हायरल होता का नाही, बरोबर का नाही. तर अशा गोष्टींमध्ये ना म्हणजे बाकींचे व्हिडिओ व्हायरल वगैरे होतात तर ते वाईट नका वाटू मित्रांनो, पण म्हणजे सांगतो ॲटिट्यूड वगैरे थोडासा करतात असं. पण गोष्ट कशी आहे, आपल्याला तुम्हीच वरती आणलेलं आहे, तर आपण ॲटिट्यूडची गोष्ट म्हणजे प्रत्येकाने दाखवायलाच नाही पाहिजे असं, बरोबर का नाही.
कारण की लोकांनी तुम्हाला वरती आणलेलं आहे, तर तुम्हाला ॲटिट्यूड दाखवून काय फायदा? आणि त्यांनीच समजा तुम्हाला अनसबस्क्राईब किंवा इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवता तुम्ही, त्यांनीच जर तुम्हाला अनफॉलो केलं तर तुमची काय इज्जत राहणार सांगा बरं, जे तुम्हाला सपोर्ट करतात त्यांचा. तर असं समजा जे तुम्हाला फॉलो करतात, जे तुम्हाला सबस्क्राईब करतात ते तुमच्यासाठी देव माणूस आहेत, बरोबर का चूक बोललो भावांनो सांगा बरं. तर बघा गाईज, असं नाही कोणत्या पण गोष्टीत स्ट्रगल करा, पण जोपर्यंत सक्सेस भेटत नाही तोपर्यंत थांबूच नका तुम्ही, मी आता सांगतो. कारण की हे बघा आता झोपायचा टाईम झाला आहे आणि अजून मी जेवलो आहे पण नाही. तर ठीक आहे, आता काय जेवू आणि आता उद्या भेटू. तोपर्यंत माझ्या सगळ्या भावांना, सगळ्या माझ्या सबस्क्रायबर्स, देव माणसांना माझ्याकडून, माझ्या गरीब माणसाकडून सगळ्यांना बाय बाय गाईज. आता उद्या भेटू आपण. हां, बाय.